मुक्ताईनगर नगर भाजपाला मुक्ताईनगर नगरपंचायतमध्ये भाजपचा पराभव झाला शिवसेनेला शिंदे गटाला त्या ठिकाणी विजय मिळाला याच्या अनेक कारणं आहेत पण पराभव पराभव आहे तो स्वराभव जनतेने दिलेला कौल तो स्वीकारला पाहिजे परंतु या मुक्ताईनगर शहरामध्ये गेले जवळजवळ पंचेचाळीस वर्षापासून मी राजकारण करतो आहे एकोणीसशे ऐंशीपासून पहिल्यांदा मी पंचायत समितीचे सदस्य आणि खरेदी विक्री संघाचा चेअरमन होतो तेव्हापासून दासपान मी इथलं राजकारण पाहिलेलं आहे अशी गुंडागर्दी आणि असे दहशतीचं वातावरण हे पहिल्यांदा या ठिकाणी अनुभवलं दोन दोनशे मोटरसायकल घेऊन त्याच्यावर नामांकित गुंड बसवून त्या ठिकाणी ज्यांच्यावर हिस्ट्री सीटर आहे तीनशे सात तीनशे दोनचे गुन्हे आहेत ज्यांच्यावर आर्मनॅटचे गुन्हे आहेत असे हिस्ट्री सीटर या ठिकाणी दिवसभर फिरत होते मोटरसायकलवर मिरवणूक घेऊन आणि ह्यासंदर्भ पोलिस मंत्र्यांना काही करत नव्हती तक्रार करूनसुद्धा दखल घेत नव्हती निवडणूक आयोगाकडेही याचे व्हिज्युअल पाठवले याच्या संदर्भातल्या तक्रारी दाखल केल्या पण या संदर्भात फारशी कार्य आत्तापर्यंत नाही सगळं दिलेलं आहे एकंदरी निवडणूक दहशततेच्या वातावरणामध्ये पार पडली कुठेतरी या ठिकाणी भाजपच्या नेत्यांचे दुर्लक्ष झाल्याचं म्हटलं जातं नाही मला वाटतं की भारतीय जनता पार्टीचा उमेदवाराला जे बळ मिळायला पाहिजे होतं पक्षाकडनं ते इथे मिळालेलं नाही मी आरोप करू शकत नाही भाजपवर परंतु असं दिसलंच चित्र एकंदरीत की रक्षात या ठिकाणी एकाकीच लढत होत्या त्यांचे तीन चार प्रमुख कार्यकर्ते सोडले तर त्यांच्या पाठीशी फारसं कोणी उभं राहिलं नाही वरिष्ठ पातळीवरूनही ने कोणी नेते ते वगळता या ठिकाणी आलेल्या दिसल्या नाहीत ज्या इतर नगरपालिकांमध्ये जी काही मदत आणि बळ त्यांना मिळालं ते या नगरपालिकेमध्ये मिळालेलं दिसलं नाही एकंदरीत हे चित्र पाहिलं तर त्याचाही परिणाम काही निवडणुकीवर झाला जर त्यांना या ठिकाणी आणखी बळ मिळालं असतं तर चांगलंच चित्र उभं राहिलं असतं या गुंडांमुळे यांनी लक्षतेच्या गाडीवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला त्या कारणासाठी एक तीन दिवस आधीपासून मला निवडणुकीत बस यावं लागलं ला। नाही तर मी निवडणुकीपासून दूर होतो